विशेष राज्यकर आयुक्त यांनी टॉस जिंकलेला आहे आणि त्यांनी बॅटिंग घेतली.
सामना सुरू झाला, रंगतदार सामना आणि पहिलाच चेंडू निर्धाव गेलेला आहे. दुसरा चेंडू महाजन सरांना आणि हा बॉडी लाईन गोलंदाजी केलेली आहे.
सर, फ्री हिट द्या, फ्री हिट.
बॅटिंग करतायत आणि अतिशय हलकेच प्लेस केलेला आहे, कोणतीही धाव मिळालेली नाही आहे. 3 चेंडू आणि तीनही चेंडू निर्धाव गेलेले आहेत. पुढचा चेंडू पोपटगट सरांचा आणि अतिशय सुंदर फटका मारलाय आणि एक धाव पूर्ण केलेली आहे तयार आणि हा चेंडू टाकलेला आहे त्यांनी आणि अतिशय कॅच होती. बिराजदार साहेब धाव. जेडी पाटील सर बॅटिंग करतायत. पुढचा चेंडू आणि हा वाईट चेंडू होता, पण त्यांनी हलकेत तटून एक धाव.
दुसरं षटक घेऊन येत आहेत कासार साहेब आणि फलंदाजीला महाजन सर. आणि या ठिकाणी निर्धाव. परत या ठिकाणी अजून एक निर्धाव.
आणि पाटील साहेब खेळत आहेत. हा पुढचा चेंडू निर्धाव गेलेला आहे. पुन्हा एकदा पाचवा चेंडू अतिशय सुंदर आणि निर्धाव गेलेला आहे.
आता
संघाची धावसंख्या वाढण्याची गरज आहे.
बॅट्समॅन टीम कडनं बॉलरवर.
खेळाडूंनी आणि हा अतिशय उत्कृष्ट मारलेला चेंडू आणि ही उत्कृष्ट क्षेत्ररक्षण सुद्धा तेवढंच. निकम साहेब बॉलिंगला आलेले आहेत.
आणि या ठिकाणी त्रिफळाचीत झालेले आहेत. निकम साहेबांची स्ट्रॅटेजी माने साहेबांना जरा समजून आले नाही. लोअर बॉल टाकून आणि आणि दुसरा बॉल हा निर्धाव टाकलेला आहे निकम सरांनी सकाळपासून. परत एकदा
वाढते. निकम साहेब त्यांना हातभार लावत आहेत आणि हा चेंडू पुन्हा एकदा निर्धाव गेलेला आहे फलंदाजांकडून.
तिसरी निर्धाव.
पुढचा चेंडू आणि प्रेक्षकांची अपेक्षा पूर्ण करणारा फटका. धावा. अतिशय सुंदर गोलंदाजी केलेली आहे आणि हा चेंडू पुन्हा एकदा या चेंडूवर जबरदस्त रनिंग करून एक धाव मिळवलेली आहे.
आणि हा उत्कृष्ट एक धाव मिळालेली या ठिकाणी. आणि हा चांगला फटका आणि हा पहिला चौकार महाजन साहेबांकडनं उत्कृष्ट फलंदाजीचा या ठिकाणी नमुना पेश केलेला आहे.
महाजन सरांनी हा उत्कृष्ट चौकार मारून पुन्हा
साहेबांचा हा पहिलाच बॉल आहे आणि ही अतिशय लाईन अँड लेंथ मध्ये ही गोलंदाजी आणि हा लोअर स्पेल होता आयुक्त सरांचा. आणि या ठिकाणी
तपासणी होते बॉलची. बॉल आलेला आहे, बॉल टोलवलेला आहे आयुक्त सरांकडे आणि एक धाव भेटलेली आहे. पोळगड साहेब बॉलिंगसाठी तयार, समोर जयंत धावरे साहेब आणि त्यांनी बॉल टोलवलेला आहे हलकाच आणि एक धाव पूर्ण. स्पेशल GST टीमला 2 धावा मिळालेल्या आहेत. बारगाजे साहेबांनी हलकाच चेंडू आणि एक धाव पूर्ण केलेली आहे. जयंत धावरे साहेब, जयंत धावरे साहेब.
या ठिकाणी हा उंच असा टोलावलेला बॉल हे आहे.
मैदानावर त्रिदेवचे चालू आहे खेळ. एकीकडे धावरे साहेब पळत आहेत, दुसरीकडे रणपिसे साहेब पळत आहेत आणि जाधव साहेबांनी एक धाव त्यांना दिलेली आहे. मित्रप्रेमा खातर.
या सामन्यामध्ये रंगत भरत चालले आहेत. कासार साहेबांचा पुढचा चेंडू या बॅट्समॅनला अतिशय सुंदर चेंडू कासार साहेबांनी टाकलेला आहे, पण तितक्यात आणि
लोकनेते रामशेठ ठाकूर सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी आपल्या विभागाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करते. सरांनी ही जागा आपल्याला उपलब्ध करून दिली आणि हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने या ठिकाणी होऊ शकला, म्हणून आपण सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानूयात. धन्यवाद सर.
सर जी रामशेठ ठाकूर म्हटलं तर पनवेल लोकनेते रामशेठ ठाकूर सहसा सर कधी बोलत नाहीत अशा कार्यक्रमात.
महाराष्ट्रातील जवळजवळ सर्व जिल्ह्यातील GSTचे जे ऑफिसर्स आणि त्यांचे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असं याला नाव आहे. आणि आल्यानंतर 3 दिवस आपल्याला झालेत. 3 दिवसात विविध खेळात आपण रमलात हे तुमच्या चेहऱ्यावरून दिसतंय. प्रत्यक्ष मी आता क्रिकेटचे जे आपले सामने चाललेले आहेत.
इंद्रधनुष्य 2025 अत्यंत उत्साह पद्धतीने पार पाडत आहे. पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावर आणि पूर्ण महाराष्ट्रातले सगळे सांस्कृतिक आणि स्पोर्ट्समधले खेळाडू इतक्या मोठ्या प्रमाणावर एकत्र आले आणि खरोखर मनापासून सगळ्यांनी सहभाग घेतला. खरोखर हा जो अनोखा अनुभव, हा अप्रतिम जो अनुभव सगळ्यांना आलेला आहे, या संदर्भात माननीय आयुक्त साहेब, माननीय स्पेशल आयुक्त सर आणि सगळे जे ॲडिशनल कमिशनर, सगळे जॉईंट कमिशनर, सगळे अधिकारी, सगळे कर्मचारी, या सगळ्यांचं मनापासून खरोखर कौतुक आणि अभिनंदन. Thank you very much.